नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? YouTube family, hi, how are you? सगळ्यांना मस्त मजेत येतं. मी पण मजेत राहण्याचा प्रयत्न करतोय, कारण पूजा मला मजेत ठेवते, सगळ्या गोष्टी जागच्या जागी देते. अगं असं रागाने बघू नको. हिच्या नाकावरती वांग आलंय. मी हिला कितीतरी वेळा सांगितलंय, पूजा ते जायफळ काय ते असते ते उघडून लाव, किंवा क्रीम पण आणली ती पण लावत नाहीये. इथं डोळ्याखालचे ब्लॅक सर्कल जाण्यासाठी पण क्रीम आणली, लावते का तू? कपाटातच पडून आहे बा, कशी सांगते कपाटात पडून आहे. बरं असो, ठीक आहे. मेन मुद्द्याचं बोलतो. मेन मुद्द्याचं असं आहे की काल परवा मी एक ब्लॉग टाकला होता आणि त्या ब्लॉगमध्ये <clears throat> त्याच्या अगोदरचा विषय की व्हिडिओ टाकला होता बुलेट रॅपचा. त्याच्यानंतर त्याला भरपूर कमेंट आल्या. त्या कमेंटवरती मी व्हिडिओ बनवला. त्याच्यामध्ये मी तुमचं काय मत आहे ते विचारलं आणि कालच्या ब्लॉगमध्ये त्या व्हिडिओच्या खाली एवढ्या कमेंट आल्या रियाबद्दल, एवढ्या निगेटिव्ह कमेंट आल्या, खूप बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या की दादा जर रिया व्हिडिओमध्ये असेल तर आम्ही व्हिडिओ बघणार नाही. आणि त्या म्हणजे बऱ्याच लोकांनी असं म्हणजे काय त्याला म्हणतात बहिष्कार टाकल्यासारखा टाकला. मग मला एक गोष्ट समजेना की बाबा का, कशामुळं नक्की चुकतंय काय, त्या रियाला एवढं हेट का करता तुम्ही? आता या व्हिडिओच्या खाली तुम्ही मला सांगा की काय बाबा, ती एक कलाकार म्हणून येते, कधी पण बोलवलं तरी येते, पैशाचा जास्त काय विषय नसतंय, जेवढं दिल तेवढ्यात ती समाधानी असते, सपोर्ट करते. ती भूताचा आम्ही एपिसोड बनवला, त्यात पण आम्ही रात्रभर शूट केलं, 2 रात्री जागलो होतो, म्हणजे भरपूर गोष्टी. मग एवढा हेट का तिच्यासाठी? म्हणजे मला प्रश्न पडलाय म्हणून मी विचारतोय की प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट अशाच येतात, तर त्याला घेतली तर आम्ही बघणार नाही, ती नकोय. काय काय माता भगिनी महिला मंडळ शिव्या पण देतात दलिंदर वगैरे अशा काय, तर असं नका एखाद्याला म्हणत जाऊया. आता तुम्ही तुमचं कमेंट मध्ये मत सांगा की काय एवढा हेट, त्याचं कारण एखाद्याला बोलण्याचं कारण पण असतं. आता दुसरी गोष्ट, पूजाला सांगितलं नाही व्हिडिओ काय बनवायचा, डायरेक्ट म्हणलं चल ये बस. मी आता डायरेक्ट लाईव्हमध्ये पूजाला विचारणार आहे, तू पण हेट करते का? हेट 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 म्हणजे तिरस्कार, राग, म्हणजे
तुम्हाला विचारू नका मला. मी व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदरच म्हणले मी काही बोलणार नाही, तुमचं तुम्ही बोला.
बोल म्हणजे तू तू सांग ना असं का राग,
का म्हणजे मी बोललेलं तुम्हाला पटत नाही म्हणले मी कशाला बोलू ना.
का राग येतो?
माहिती तुम्हाला काय येतो ते आता.
मग ती ती सांग मला आता, का राग येतो?
नाही तुम्ही सांगितले तुम्ही टाकणार नाही, ती कट मारणार आहे, त्यामुळे बोलायलाच नका, मी बोलणारच नाही.
नाही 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 सांग, व्हिडिओमध्ये टाकतो मी, मी कटच मारणार नाही आज, होऊन ते जाईन मी आता व्हिडिओ कटच मारणार नाही. तू सांग तुला का राग येतो? तुझ्यामुळं सगळ्यांनाच राग येतो.
सांग काय करू मी, कशामुळं बाबा? आणि खरं सांगतो, मला म्हणजे व्हिडिओ जे आहेत ना, कॉमेडीचे व्हिडिओ वगैरे किंवा ब्लॉग पण सध्याला अलीकडच्या काळामध्ये शपथ सांगतो म्हणजे बनवू वाटत नाही. तुम्ही आता बघत असाल की रेग्युलर सारखे माझे ब्लॉग रोजच्या रोज सकाळी 8-9 वाजता येतात का नाहीत येत. व्हिडिओज पहिल्यासारखे जर रविवारी येतात का नाहीत येत. मला मान्य आहे सगळ्या गोष्टी की आपल्या सगळ्या गोष्टी याच यूट्यूबवरती चालल्यात, तरीसुद्धा मी याच्यावरती काम करत नाही. का तर माझी मानसिकताच नाही आहे व्हिडिओ बनवण्याची, कॉमेडी करण्याची, ब्लॉग बनवण्याची. तरीसुद्धा का नाही तर मग ह्या अशा निगेटिव्ह कमेंट, चांगला व्हिडिओ बनवला तर त्याला व्ह्यूज नाही. जसं की मध्ये मी याचं बनवला होता पुष्पाचा, एवढा खर्च करून 4 दिवस शूट, 4 दिवस एडिटिंग आणि व्ह्यूज काहीच नाही. मोकार खर्च पण झाला, लॉस झाला. म्हणजे मग प्रोजेक्ट बनवले तर असे चालत नाही तर. आणि ब्लॉगमध्ये अशा निगेटिव्हिटी कमेंट्स नक्की करावं तरी काय, मला हे समज नाही. तुमच्याकडे काय आयडिया असेल तर तुम्ही सांगा. हां, व्हिडिओचंच सांगा, नाहीतर बरेच लोक म्हणतात कामाला जा कंपनीत. <laughs> माझ्याच्याने तर आता होणारच नाही कंपनीत कामाला जायला.
काय म्हणायचं?
सांग की पूजा, बोल.
नाही बाई, माझं तोंड माझं माझं गप ठेवते. ज्यांना ज्यांना रियाचा राग येतो ना, जी माझ्या बाजूने त्यांना thank you एवढंच म्हणते मी, बाकी काय नाही बोलणार.
तू असं तो अरे मी काय म्हणतोय, thank you. ही ती एक कलाकार आहे तुझी, ती कला सादर करते, पर्सनली गोष्टी या कशासाठी इकडं तोंड माझं बाजूला काढशील? सांग की अगं दात माझं दुखते एकतर. मला हेच काहीच गोष्टी समजत नाही दोघं, नक्की करू तरी काय करू. मग एक काम कर पूजा, तू डान्स क्लास लाव, मी तुला डान्स क्लास लावतो. कृष्णाला पण तू शिकवशील डान्स क्लास, पोरीला पण घेऊन जायचं डान्स क्लासला.
चालतंय की.
पोरगी पोरगन तू, म्हणजे तुझं फॅट लॉस होईल, डान्स शिकशील, पोरांना शिकवशील. आणि रोज वॉकिंगला जात जा, थोडासा एक्सरसाइज कर जा मॉर्निंगला. मी हिला रोज सकाळी उठून सांगतो, <clears throat> तुला म्हणत नाही का मी उठ तू व्यायाम कर जा. हिला व्यायामाचे प्रकार पण घरात शिकवलेत.
सगळं फिरलेत.
हा काय फिरलं?
बोलणं लगेच फिरवलंय ह्यांनी.
काय काय, अरे चांगलं सांगतोय तुला.
विषय काय चालला होता?
अरे विषय मी
विषय काय चालला होता बघा मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, बघा.
अरे मी बहीण भाऊ करून करून तू दाजीची वाट लावली फार, नवऱ्याची.
बघा दाजी कसलेत, असलं असतं तर दाजी कुठलं.
दाजीला काय झालं, काळा आहे फक्त, ही गोरे आहे. हे बघा मी किती काळा दिसतोय, हे किती गोरे दिसतोय, एवढाच फरक आहे आमच्यात.
मी विचारलं नाही तर मला काळ आहे का गोर आहे म्हणून.
तू आता म्हणले नाही बघा दाजी कसले इथं, म्हणले नाही का?
ती कमेंट बद्दल बोलणार होता. हा, कमेंटचा विषय चालला होता.
हा विषय आहे कमेंटचा. तर तुम्ही कमेंट अशा एवढ्या निगेटिव्हिटी का करता कमेंट? मला प्लीज कमेंट.
एवढीच फक्त एक कमेंट करून विचारा, एवढी का बाजू घेतली?
कोणाची? कोणाची?
हं?
कोणाची?
जी व्हिडिओ बघतोय त्यांना कळेल.
म्हणजे कोणाची बाजू कोणी घेतली?
हं?
म्हणजे मी रियाची बाजू का घेतो ही का? असं का? मी बाजू घेत नाही, मी मांडतोय, विषय मांडतोय की बाबा एवढा हेट तिरस्कार का?
पण एवढी माझी पण मानली नाही बायको असून सकट.
अरे मी हा ठीक आहे, पूजा प्रेम करता सगळं, well good, I like it, I love it, but opposite बाजू अशी आहे की तुम्ही एवढा हेट पण का करता? ती पण बाजू मांडायला पाहिजे एखाद्याला. हा ठीक आहे.
मग मला जेव्हा ती बोलली होती तेव्हा नव्हती बाजू मांडली तुम्ही?
आता
का बोलला नाही तुम्ही?
हा बरोबर.
तेव्हा नाही बायको दिसली.
आता त्यावेळेस ती पुष्पाचा व्हिडिओ आम्ही बनवल्याच्या नंतर रिपीट ती बोलली होती की रोहित शेट्टी लागता का ही ही ती तर गोष्ट नाही ना मेन. I think बरोबर तीच असेल, कारण मी त्याच्यावरती पुन्हा व्हिडिओज बनवला नाही की बाबा असं का तसं का. आत्ताशी माझ्या डोक्यात आलं बहुतेक मला.
तुम्ही व्हिडिओ बनवला होता, गाडीतनं उठून गेलता, पिहू माग होती.
हा ना.
पण तुम्ही नेमकी बाजू बोललाच नाही घेऊन, सरळ माझी बाजू घेऊन बोलला असतं तर काय झालं असतं काय?
बरं ठीक आहे, खड्ड्यात गेलं सगळं. जेवायला वाढ, भुका लागल्यात. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये
का? म्हणून माझं तोंड मी गप ठेवलं होतं, बोलत नव्हती काय.
पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवू नक्कीच तुम्ही सांगा. नक्की रियाने तो विषय मांडला होता बघा, मिलियनला वेगळे रोहित शेट्टी ह्यान त्यान, त्याच्यावरती व्हिडिओज बनवू का नक्की आता तुम्ही काय कमेंट करताय त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवू, कमेंट करून सांगा.
मी काय नादी लागत नाही.
आता मला काय होतं माहिती आहे, हे व्हिडिओ संपल्याच्या नंतर मला असं वाटतंय की आमचे भांडणं लागणार.
आता व्हिडिओ बघन आणि
पिवड्या आले बघ. पिवड्या, अरे पिवड्या, काय काय ग माझं बबड, काय नको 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 जाय, हिला सर्दी झाली ती.
व्हिडिओ बघून आणि फोन लावणार आणि.
औषध पाजलं का?
पाजलं औषध तिला.
पाजलं ना. चला तर चला मित्रांनो, चला पूजा, लय झालं, उकडायला लागलं मला. मला नक्कीच कमेंट करून सांगा.